प्रश्न 6. ABCD बिंदू दिलेले आहे, या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आणि हे बिंदू ABCD या समभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. तर समभुज चौकोन कशाला म्हणतो आपण? ज्या चौकोनाच्या चारही बाजू एकरूप असतात त्याला आपण समभुज चौकोन म्हणतो. तर आपल्याला काय करावं लागेल? बाजू ABचं अंतर काढावं लागेल, बाजू BCचं अंतर काढावं लागेल, बाजू CDचं अंतर काढावं लागेल आणि बाजू ADचं अंतर काढावं लागेल. आणि ह्या चारही बाजूंचं अंतर जर समान येईल तर आपण त्याला समभुज चौकोन म्हणू शकतो. म्हणून ABCD हे समभुज चौकोनाचे शिरोबिंदू होतील. तर आपल्याला पहिले काढायचं आहे अंतर AB. तर ABचं अंतर काढण्यासाठी आपल्याला सूत्र वापरावं लागेल. अंतराचं सूत्र काय आहे? वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. आता या सूत्रामध्ये किमती ठेवावं लागेल. तर कोणतं अंतर काढत आहे आपण? ABचं अंतर. तर एच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि बीच्या निर्देशकाला x2 y2. तर ए बिंदू कोणते दिले आहे आपल्याला? याचे निर्देशक -4 -7 आणि बीचे निर्देशक दिलेले आहे आपल्याला -1 आणि 2. तर एच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि बीच्या निर्देशकाला x2 y2 म्हणू. ठीक आहे. आणि आता ABचं अंतर काढताना सूत्रामध्ये या किमती ठेवून घेऊ. वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग. तर x2 किती आहे? -1 minus x1, x1 आहे -4, तर मायनसची किंमत कंसात लिहावं लागेल, याचा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर y2 किती आहे? 2 मायनस y1, y1 आहे -7, तर मायनसची संख्या कंसात लिहायची, त्याचा वर्ग. मग AB बरोबर काय होईल? वर्गमुळामध्ये आता इथे बघा दोन वेळा मायनस आहे, तर मायनस इंटू मायनस काय होऊन जाईल? प्लस. म्हणजे इथे +4 होईल आणि +4मधनं एक मायनस केला तर किती येईल? 3. म्हणजे इथे आपण 3चा वर्ग म्हणू शकतो. प्लस इथे मायनस मायनस प्लस होऊन जाईल, तर 2 प्लस 7 किती होऊन जाईल? 9. आणि याचा वर्ग म्हणजे स्क्वेअर. मग याला जर आपण सोडवलं तर काय होईल? 3चा वर्ग होऊन जाईल 9 आणि 9चा वर्ग होऊन जाईल 81, 81. आणि याची जी बेरीज आहे 9 आणि 81ची बेरीज किती होऊन जाईल? 90, म्हणजे 90. तर आपण ए बीचं अंतर काढलं √90. आता आपल्याला अंतर काढावं लागेल BC. BCसाठी पण अंतराचं सूत्र वापरावं लागेल. तर अंतराचं सूत्र आहे वर्गमुळात x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. आपण सूत्र एकदा लिहिलेलं आहे, आता परत सूत्र नाही लिहिलं आणि डायरेक्ट किमती ठेवल्या तरी चालेल. तर आता BCचं अंतर काढायचं आहे, तर बी बिंदूच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू, सी बिंदूच्या निर्देशकाला x2 y2. तर बी बिंदूचे निर्देशक आपल्याला काय दिले आहे? -1 2 आणि सी बिंदूचे निर्देशक दिलेले आहे आपल्याला 8, 5. तर आता बी बिंदूचे निर्देशक होतील x1 y1 आणि सी बिंदूचे निर्देशक होईल x2 y2. आणि आता BCचं अंतर काढायचं आहे, तर अंतराचं सूत्र वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग. तर x2 आहे 8 मायनस x1 minus 1 आणि मायनस आहे तर कंसात लिहिलं त्याचा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर y2 आहे 5 मायनस y1 आहे 2 आणि याचा वर्ग. मग BC बरोबर काय होईल? वर्गमुळामध्ये मायनस मायनस प्लस आणि 8 प्लस 1 किती होईल? 9, म्हणजे इथे 9चा वर्ग प्लस 5 मायनस 2 किती होईल? 3, 3चा वर्ग. याला जर आपण इथे सोडवलं तर काय होईल? 9चा वर्ग किती होईल? 81 आणि 3चा वर्ग 9. आणि मग आता याची जर बेरीज केली तर किती येईल? वर्गमुळात 81 अधिक 9 म्हणजे किती होईल? 90, म्हणजे वर्गमुळात 90, 90. आता त्याच्यानंतर AB झालं, AB झालं अंतर, BC झालं. आता आपल्याला काढावं लागेल CD अंतर, अंतर CD काढावं लागेल. मग अंतराचं सूत्र वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर आता आपल्याला C बिंदूला काय म्हणावं लागेल? C बिंदूच्या निर्देशकाला x1 y1 आणि D बिंदूच्या निर्देशकाला x2 y2. आता C बिंदूचे निर्देशक आपल्याला काय दिलेले आहे? 8 5.
8, 5. आणि डी बिंदूचे निर्देशक काय दिलेले आहे? 5 -4, 5 -4. आता आपल्याला काय करावं लागेल? सी बिंदूच्या निर्देशकाला x1 y1 म्हणावं लागेल आणि डी बिंदूच्या निर्देशकाला x2 y2 म्हणावं लागेल. आणि आता सी डीचं अंतर काढण्यासाठी अंतराचं सूत्र काय होईल? वर्गमुळात x2 minus x1चा वर्ग. तर x2 काय आहे? 5 मायनस x1 8 याचा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर y2 आहे -4 मायनस y1 म्हणजे 5चा वर्ग. तर इथे काय होईल? वर्गमुळामध्ये 5 आणि 8ची काय करायची आहे? वजाबाकी. आणि वजाबाकीला नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह असते. तर 8 मायनस 5 किती होईल? 3. आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे -3 आणि याचा वर्ग प्लस. इथे दोन्ही चिन्ह सारखे आहे. सारख्या चिन्हांची बेरीज होते, प्लस चिन्हांची बेरीज प्लसमध्ये आणि मायनस चिन्हांची बेरीज मायनसमध्ये. तर -4 आणि -5 किती होऊन जाईल? -9 याचा वर्ग. आणि याला इथे सोडवलं तर काय होईल? -3चा वर्ग. वर्ग प्लस असो की मायनस असो, म्हणजे संख्या प्लस असो की मायनस असो, वर्ग नेहमी प्लस असतो. तर -3चा वर्ग किती होऊन जाईल? 9 होऊन जाईल. प्लस -9चा वर्ग, तर 9चा वर्ग किती आहे? 81. संख्या प्लस असो की मायनस, वर्ग नेहमी प्लस असतो. तर 9चा वर्ग मायनस 9चा वर्ग 81. आणि याची जर बेरीज केली तर इथे पण किती होऊन जाईल? 90 स्क्वेअर रूटमध्ये म्हणजे वर्गमुळामध्ये 90. सी डीचं अंतर झालं. आणि आता आपल्याला काढायचं आहे अंतर AD. आता ADच्या अंतराचं पण हेच सूत्र होईल, वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर आता आपल्याला ए आणि डी बिंदूचे निर्देशक माहिती पाहिजे. तर ए बिंदूचे निर्देशक आहे -4 -7. ए बिंदूचे निर्देशक आहे -4 -7 आणि डी बिंदूचे निर्देशक आहे डी बिंदूचे 5 आणि -4.
5 आणि -4. आता आपल्याला AD अंतर काढायचं आहे, तर आपण ए बिंदूच्या निर्देशकाला x1 y1 म्हणू आणि डी बिंदूच्या निर्देशकाला x2 y2. आणि आता ADचं अंतर काढायचं आहे, तर सूत्र होईल वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग. तर x2 किती आहे? 5 मायनस x1, x1 आहे -4, तर कंसामध्ये लिहावं लागेल -4चा वर्ग प्लस y2, y2 आहे -4 मायनस x1 आहे -7, म्हणजे ब्रॅकेटमध्ये लिहावं लागेल -7 आणि याचा वर्ग. मग AD बरोबर काय होईल? वर्गमुळामध्ये minus minus plus, 5 plus 4 किती होईल? 9, म्हणजे 9चा वर्ग प्लस इथे मायनस मायनस प्लस म्हणजे +7 होईल आणि +7 मधनं -4 जर केलं तर किती येईल? 3, म्हणजे इथे 3चा स्क्वेअर. मग AD is equal to काय होईल? 9चा स्क्वेअर किती होऊन जाईल? 81 आणि 3चा स्क्वेअर 9. आणि याची जर आपण बेरीज केली तर 81 आणि 9 किती होऊन जाईल? 90, म्हणजे 90. तर आता बघा, आपण AB अंतर काढलं ते 90 आलं, BC काढलं ते पण रूट 90, BC पण रूट 90, CD पण रूट 90 आणि AD पण रूट 90. म्हणजे चारी जे अंतर आहे ते आपले कसे आले आहे? समान आले आहे, म्हणजे एकरूप आलेले आहे. म्हणजे आपण काय म्हणू शकतो? ABचं अंतर बरोबर BCचं अंतर बरोबर CDचं अंतर बरोबर ADचं अंतर. चारी बाजूचं अंतर किती आलं आहे? वर्गमुळामध्ये 90. मग चारी बाजू कशा झाल्या? समान झाल्या, एकरूप झाल्या. म्हणजे हा कोणता चौकोन झाला? समभुज चौकोन झाला. म्हणून आपण काय म्हणू शकतो? ABCD, ABCD हे समभुज चौकोनाचे शिरोबिंदू आहे.
प्रश्न 7, बिंदू एल आणि यम दिलेले आहे, या बिंदूंचे निर्देशक दिलेले आहे आणि एल आणि यम बिंदूमधील अंतर किती आहे? 10 असेल तर एक्सची किंमत काढा. आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. एल आणि यम बिंदूमधील अंतर 10 दिलेलं आहे, तर आपल्याला कशाने सोडवावं लागेल? अंतराच्या सूत्राने. मग अंतराचा सूत्र काय आहे? अंतर एल एम बरोबर, अंतर एल एम बरोबर काय होईल? वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग, x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर अंतराच्या सूत्राने आपल्याला सोडवावं लागेल. आता एल एम बिंदूचं अंतर, तर एल बिंदूच्या निर्देशकांना आपण x1 y1 म्हणू आणि यम बिंदूच्या निर्देशकाला x2 y2. तर एल बिंदूचे निर्देशक x1 y1. तर x1ची किंमत किती होईल? एक्स. y1ची किंमत किती होईल? 7. x2ची किंमत किती होईल? 1 आणि y2ची किंमत होईल 15. तर हे आपल्याला काय करावं लागेल? सूत्रामध्ये ठेवावं लागेल. तर x2 minus x1चा वर्ग, तर x2 किती आहे? 1 मायनस x1 आहे x, याचा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग, तर y2 आहे 15 मायनस y1, y1 आहे 7 आणि याचा वर्ग. आणि एल एमचं अंतर आपल्याला किती दिलं आहे? 10, म्हणजे 10 दिलेलं आहे. तर आता एल एमच्या खाली इथे 10 लिहू शकतो किंवा is equal to 10 लिहू शकतो. तर आपण या बाजूला, कारण की एल एमचं अंतर is equal to 10. तर आता आपल्याला याला सोडवावं लागेल. आता याला सोडवायचं म्हटलं तर आपल्याला वर्गमुळाच्या बाहेर यावं लागेल. वर्गमुळाच्या बाहेर यावं लागेल तर आपल्याला दोन्ही बाजूंचा वर्ग करावा लागेल. दोन्ही बाजूचा वर्ग केला तर वर्ग आणि वर्गमूळ इकडे कॅन्सल होईल आणि 10चा वर्ग 100 होईल. वर्ग करावं लागेल. काय करावं लागेल? दोन्ही बाजूचा वर्ग. तर वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झालं तर इथे काय येईल? 1 मायनस एक्सचा वर्ग प्लस 15तून 7 वजा केले तर किती येईल? 8. 8चा वर्ग आणि वर्ग केल्यामुळे वर्ग वर्गमूळ कॅन्सल झालं आणि इथे काय करावं लागेल? 10चा वर्ग करावा लागेल. मग काय होईल? 1 मायनस एक्सचा वर्ग प्लस 10चा वर्ग किती होऊन जाईल? 64. 8चा वर्ग 64 आणि 10चा वर्ग किती होऊन जाईल? 100 होऊन जाईल. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, तर 64ला उजव्या बाजूला न्यावं लागेल आणि 64 उजव्या बाजूला जाईल तर त्याचं चिन्ह काय होईल? बदलेल. प्लसचं काय होईल? मायनस होईल. म्हणजे 1 मायनस एक्सचा वर्ग बरोबर 100 आणि 64 उजव्या बाजूला जाईल तर मायनस 64. मग काय होईल? 1 मायनस एक्सचा वर्ग बरोबर 64, म्हणजे 100 मायनस 64, तर किती येईल? याची वजाबाकी जर आपण केली तर 36, म्हणजे 36 येईल. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, तर इथून वर्ग आपल्याला हटवावं लागेल. वर्ग हटवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? वर्गमूळ करावं लागेल दोन्ही बाजूंचा. तर वर्गमूळ केलं तर वर्ग निघून जाईल. तर 1 मायनस वर्ग निघाला तर इथे काय येईल? 1 मायनस एक्स आणि याचं वर्गमूळ, तर 36चे वर्गमूळ किती होते? 6 होते. तर 36चं वर्गमूळ 6. पण कोणत्याही संख्येला दोन वर्गमूळ असतात, एक प्लसमध्ये आणि एक मायनसमध्ये. मग आपल्याला इथे किती समीकरण मिळत आहे? दोन समीकरण मिळत आहे. आता आपल्याला हे दोन्ही समीकरणं सोडवावं लागेल. म्हणजे 1 मायनस एक्स बरोबर 6 किंवा दुसरं कोणतं मिळत आहे? मायनस चिन्ह घेऊन, म्हणजे 1 मायनस एक्स बरोबर मायनस 6. आता बघा, एक्सची किंमत काढायची आहे तर आपल्याला एकला उजव्या बाजूला न्यावं लागेल आणि 1 राईट हँड साईडला जाईल तर त्याचं चिन्ह चेंज होईल, म्हणजे 6 मायनस 1 होऊन जाईल. आणि इथे minus x is equal to minus 6 आणि एकला वनला आपण काय करत आहे? राईट हँड साईडला घेऊन जात आहे. तर एक राईट हँड साईडला जाईल तर त्याचं चिन्ह बदलेल, म्हणजे मायनस 1 होईल. मग minus x is equal to 6 minus 1 किती होऊन जाईल? 5. आणि इथे minus x is equal to minus 6 आणि मायनस 1. आता चिन्ह कसे आहे? सारखे. सारख्या चिन्हांची काय होते? बेरीज होते. प्लसच्या चिन्हांची बेरीज प्लसमध्ये आणि मायनसच्या चिन्हांची बेरीज मायनसमध्ये. तर मायनस 6 आणि मायनस 1 मायनस 7 होऊन जाईल. आता इथे एक्स बरोबर किती होऊन जाईल मग? 5 आहे, तर मायनसनी गुणलं तर हे प्लस होईल आणि हे मायनस होऊन जाईल. म्हणजे x is equal to minus 5 आणि इथे मायनस मायनस कॅन्सल झालं तर x is equal to 7. तर आपल्याला एक्सच्या दोन व्हॅल्यूज मिळत आहे, x is equal to minus 5 आणि x is equal to 7.
प्रश्न 8. ए बी सी बिंदू दिलेले आहे, त्या बिंदूचे निर्देशक दिलेले आहे. हे बिंदू समभुज त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत हे दाखवा. तर समभुज त्रिकोण कशाला म्हणतात? ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू एकरूप असतात त्याला आपण समभुज त्रिकोण म्हणतो. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? रेख ए बीचं अंतर काढावं लागेल, रेख बी सीचं अंतर काढावं लागेल आणि मग रेख ए सीचं अंतर काढावं लागेल. आणि हे तीनही अंतर कसे येतील? समान येतील. आणि तिन्ही अंतर जर समान झाले तर हे समभुज त्रिकोणाचे शिरोबिंदू आहे आपण म्हणतो. तर आपल्याला पहिले काढावं लागेल रेख ए बीचं अंतर. तर ए बीचं अंतर काढण्यासाठी आपल्याला अंतराचं सूत्र वापरावं लागेल. तर अंतराचं सूत्र काय आहे? वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. आता आपल्याला ए बीचं अंतर काढायचं आहे. तर ए बिंदूच्या निर्देशकाला आपण x1 y1 म्हणू आणि बी बिंदूच्या निर्देशकाला x2 y2. म्हणजे x1 1 होऊन जाईल, y1 2 होऊन जाईल, x2 1 होऊन जाईल आणि y2 6 होऊन जाईल. तर आपल्याला या व्हॅल्यू कुठे ठेवावं लागेल? किमती सूत्रामध्ये. म्हणजे ए बीचं अंतर बरोबर x2 minus x1. तर x2 किती आहे? 1 आणि x1 किती आहे? 1. म्हणजे 1 मायनस 1चा वर्ग प्लस y2 minus y1. तर y2 आपल्यासाठी आहे 6 आणि y1 आहे 2, म्हणजे y2 6 minus y1 2 याचा वर्ग. मग ए बी बरोबर काय होईल? वर्गमुळामध्ये 1 मायनस 1 काय होईल? 0 याचा वर्ग प्लस 6 मायनस 2 किती होऊन जाईल? 4, 4चा वर्ग. आणि याला जर आपण सॉल्व केलं समोर तर 0चा वर्ग काय होईल? 0 प्लस 4चा वर्ग 16. मग रूटमध्ये काय येईल? 0 प्लस 16 म्हणजे 16 आणि 16चं वर्गमूळ किती येते? 4, म्हणजे 4. तर ए बी अंतर किती आलं? 4. आता आपल्याला अंतर काढायचं आहे बी सी. बी सी अंतर काढायचं आहे. तर इथे पण अंतराचं सूत्र वापरावं लागेल, पण सूत्र एकदा वापरलं तर डबल वापरलं नाही तरी चालेल, डायरेक्ट आपण किमती ठेवू. तर इथे बीच्या निर्देशकाला x1 y1 म्हणावं लागेल, सीच्या निर्देशकाला x2 y2. तर बीचे निर्देशक आपल्याला दिले आहे 1 6 आणि सीचे निर्देशक आपल्याला दिलेले आहे 1 प्लस 2 √3 2 √3, 4. तर आपण बीच्या निर्देशकाला x1 y1 म्हणू, x1 y1, आणि सीच्या निर्देशकाला आपण म्हणू x2 आणि y2. आणि अंतर BC काढण्याचं सूत्र वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग. तर x2 किती आहे? 1 प्लस 2 √3 x2 minus x1, x1 आहे 1 याचा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. y2 आहे 4 मायनस y1 किती आहे? 6 याचा वर्ग. मग काय होईल? BC बरोबर वर्गमुळामध्ये 1 आणि मायनस 1 काय होऊन जाईल? कॅन्सल होऊन जाईल. आता 2चा स्क्वेअर किती होऊन जाईल? 4 into square square root root 3 आणि त्याचा स्क्वेअर, तर स्क्वेअर स्क्वेअर रूट कॅन्सल झाला तर इथे होऊन जाईल 3 प्लस 4 मायनस 6 म्हणजे काय होऊन जाईल? मायनस 2 आणि याचा वर्ग. मग BC बरोबर काय होऊन जाईल? 4 त्रिक 12 प्लस मायनस 2चा वर्ग. संख्या प्लस असो की मायनस असो, वर्ग नेहमी कसा असतो? प्लस असतो. तर मायनस 2चा वर्ग काय होईल? 4 बरोबर 12 आणि 4, 12 प्लस 4 किती होईल? 16. आणि 16चं वर्गमूळ किती आहे? 4 म्हणजे 4. 16चं वर्गमूळ आहे 4. त्याच्यानंतर आता आपल्याला काय काढायचं आहे? रेख AC काढायचा आहे. काय काढायचं आहे? AC. मग AC काढण्यासाठी आपल्याला सूत्र वापरावं लागेल अंतराचं. काय आहे? वर्गमुळात x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर त्याच्यासाठी आपल्याला A आणि C बिंदू ACचं अंतर काढायचं आहे. तर एच्या निर्देशकाला x1 y1 म्हणू, सीच्या निर्देशकाला x2 y2 म्हणू. तर आपल्याला एचे निर्देशक दिले आहे 1 2, एचे निर्देशक दिले आहे 1 2 आणि सीचे निर्देशक दिलेले आहे 1 प्लस 2 √3, 4. आता बघा, आपल्याला काय काढायचं आहे? अंतर AC काढायचं आहे. तर एचे निर्देशक 1 2 आहे आणि सीचे निर्देशक आहे 1 प्लस 2 √3, 4. तर आपण एच्या निर्देशकाला आपण म्हणू x1 y1, याला म्हणू x1 y1 आणि सीच्या निर्देशकाला म्हणू आपण x2 y2. आणि आता ACचं अंतर काढायचं आहे, तर सूत्रामध्ये वर्गमुळामध्ये x2 minus x1चा वर्ग प्लस y2 minus y1चा वर्ग. तर कंसामध्ये काय लिहावं लागेल? x2 minus x1. तर x2 काय आहे? 1 plus 2 √3 minus x1, x1 आहे 1, याचा वर्ग plus y2 minus y1. तर y2 किती आहे? 4 आणि y1 किती आहे? 2. 4 मायनस 2चा वर्ग. मग AC बरोबर काय होईल? वर्गमुळामध्ये आता 1 आणि -1 कॅन्सल होऊन जाईल, म्हणजे इथे काय राहील? 2 वर्गमुळात 2 वर्गमुळात 3चा वर्ग प्लस 4 मायनस 2 किती होऊन जाईल? 2, 2चा वर्ग. आता AC बरोबर काय होईल? 2चा वर्ग 4 गुणिला वर्ग वर्गमुळात कॅन्सल झालं, वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल होईल, ती इथे येऊन जाईल 3 प्लस 2चा वर्ग 4. मग इथे काय होईल? 4 त्रिक 12 आणि प्लस 4, 12 आणि 4 किती होऊन जाईल? 16 आणि 16चं वर्गमूळ येऊन जाईल 4. म्हणजे AC 4 मिळालं आपल्याला. तर आपल्याला AB 4 मिळालं, BC पण 4 मिळालं आणि ACचं पण अंतर आपल्याला 4 मिळालं. म्हणजे आपण काय लिहू शकतो? ABचं अंतर बरोबर BCचं अंतर बरोबर ACचं अंतर is equal to 4. तर तीनही बाजूंचं अंतर कसं आहे? सारखं आहे. म्हणून हे काय झाले? समभुज त्रिकोणाचे शिरोबिंदू. म्हणजे हा समभुज त्रिकोण झाला. म्हणून आपण म्हणू शकतो ABC हे समभुज त्रिकोणाचे शिरोबिंदू आहे. शिरोबिंदू आहे.